नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता महिपतच्या अंगाशी आलेलं असतं विलास खून प्रकरण, कारण साक्षीला आता कायमस्वरूपी शिक्षा होणार हे चित्र स्पष्ट दिसत असतं. त्यामुळे महिपतची चांगलीच झोप उडालेली असते. अशातच आता त्याने थेट दामिनीला कॉल केलेला असतो, म्हणजेच ॲडव्होकेट दामिनी. तिने रात्रीच्या वेळी आपल्या मोबाईलवर महिपतचा आलेला कॉल रिसीव्ह केलेला नसतो आणि अशातच दामिनी स्वतःशी बोलत असते, हा महिपत काय येडा झालाय का? रात्रीच्या 3 वाजता मला फोन करतोय. आणि अशातच आता महिपत इकडे स्वतःशी बोलत असतो, या दामिनीला मस्ती आली का? माझा फोन उचलत नाहीये, माझ्याचकडनं भरमसाठ पैसा घेते आणि मलाच इग्नोर करते काय? आणि तेवढंच आपण पाहतोय आता दामिनीला पुन्हा एकदा महिपतने कॉल लावलेला असतो. आता आलेला कॉल शेवटी दामिनी उचलते आणि लगेचच ती बडबडू लागते, महिपत का अक्कल बिक्कल आहे की नाही? रात्रीचे 3 वाजलेत, ही झोपायची वेळ असते, तुम्ही मला असं डिस्टर्ब करू नका. त्यावर महिपत म्हणत असतो, ए ए दामिनी, आवाज खाली हा, लक्षात ठेव, माझ्याच फेकलेल्या तुकड्यावर जगतेस तू. हे वाक्य ऐकल्यावर दामिनी म्हणत असते, महिपत काय बोलतोयस तू हे? आणि अशातच आता महिपत म्हणत असतो, आलीस ना माझ्याच लाईनीवर, लक्षात ठेव, माझ्या मुलीला जर शिक्षा झाली ना तर मात्र तुला सुखाने जगू देणार नाही मी, तुला उकटचे पैसे पाठवत नाही मी. आता ॲडव्होकेट दामिनीने स्वतः नमतं घेत स्वतःशी विचार करून असं म्हटलेलं असतं, चला जाऊ दे, हा महिपत तर रात्रीच्या वेळी फुल पिऊन मला फोन करत आहे, मीच याला समजून घेतलं पाहिजे. आणि लगेचच आता दामिनी म्हणत असते, महिपत महिपत शांत व्हा, मी काय म्हणते ते नीट ऐका. तुम्हाला जर तुमच्या मुलीला शिक्षा होऊ नये असं वाटत असेल ना तर मी सांगते तसंच करा. त्यावर लगेचच आता महिपत म्हणत असतो, तुम्ही सांगाल ते करायला तयार आहे मी, तुम्ही फक्त सांगा काय करायचंय. त्यावर आता ॲडव्होकेट दामिनीने सांकेतिक भाषेमध्ये महिपतला स्टार्ट टू एंड सगळं काही सांगितलेलं असतं. महिपत म्हणत असतो, बस एवढंच काम करायचंय, ये तर माझ्या बाया हातचा खेळ आहे, मी आत्ताच्या आत्ता हे काम करायला सुरुवात करतो. आणि तेवढ्यात दामिनीने फोन कट केलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता रात्रीचे 3:30 वाजलेले असतात. महिपत मात्र स्वतःशी बोलत असतो, रात्रीचे 3:30 वाजू दे, 4 वाजू दे, या प्रियाची झोप तर मी आता उडवणारच. आणि लगेचच महिपतने रात्री 3:30 वाजता प्रियाला फोन केलेला असतो. प्रिया आधी तर फोन उचलत नाही, चला जाऊ दे कोणाचा फोन आहे हे सुद्धा ती बघत नाही, पण पुन्हा पुन्हा फोन येत आहे. त्यामुळे प्रिया उठते आणि बघते तर महिपतचा फोन आहे. आता तर ती चांगलीच चिडलेली असते. ती मनातल्या मनात बोलते, या महिपतला ना अक्कलच नाहीये, रात्री 3:30 वाजता फोन करतोय मला. जर अश्विनला कळलं तर मात्र अश्विन मला सुखाने झोपू देणार नाही, नको नको ते प्रश्न विचारेल आणि मग मी याच्या प्रश्नांची काय उत्तरं देऊ, असा विचार आता ही प्रिया करतच असते की पुन्हा एकदा महिपतचा आलेला फोन शेवटी नाईलाज असतो, प्रियाला रिसीव्ह करावा लागतो. आणि लगेचच आता प्रिया हळू आवाजात बोलत असते, काय चाललंय तुमचं, कळत नाही का तुम्हाला? अहो रात्रीचे 3:30 वाजले, दिवसाचे नाही. त्यावर लगेचच महिपत म्हणत असतो, ए ए डोमकावळे, मला कळतंय रात्रीचे 3:30 वाजलेत, मी काय सांगतोय ते नीट ऐक. फोन कट केलास ना तर इथूनच गोळ्या घालीन. त्यावर आता प्रिया म्हणत असते, तुम्ही प्यायला आहात, तुम्हाला कळत नाही कुठे काय बोलायचंय. आणि अशातच आता महिपत बोलत असतो, मी काय बोलतोय ते फक्त नीट ऐक, ऐकलं नाहीस तर मी काय करीन ना हे तुला चांगलंच माहित आहे. मी सांगतो ते नीट ऐक. आत्ताच्या आत्ता अर्जुनच्या रूममध्ये जायचं, त्याच्या कपाटात असलेल्या सगळ्या फायली काढायच्या, त्या फायली मला आणून द्यायच्या. त्यावर आता प्रिया म्हणत असते, डोकं फिरले का तुमचं? अहो काय बोलताय तुम्ही? रात्रीचे 3:30 वाजले आहेत, अर्जुन आणि त्याची बायको बेडरूम मध्ये झोपले असतील, कसं काय त्यांच्या बेडरूम मध्ये जाऊ मी? एवढं सोपं आणि साधं वाटतं का तुम्हाला? त्यावर महिपत म्हणत असतो, हे बघ ते काय मला माहिती नाही, मला उद्याच्या उद्या फायली हव्यात, तुला काय करायचं ते कर. त्यावर प्रिया म्हणत असते, उद्याच्या उद्या ना, मग आता झोपा, मी सकाळी उठेन त्यानंतर विचार करीन कसं काय करायचंय, मेहरबानी करा पुन्हा फोन करू नका. आणि अशातच आता महिपतचा फोन प्रियाने कट केलेला असतो. आता सकाळ झालेली असते पण प्रिया अजूनही झोपलेली असते, कारण रात्रभर तिला विचार करून झोप लागत नसते आणि अचानकपणे कधी तिला एकदा झोप लागलेली असते हे तिला कळलेलं नसतं, त्यामुळे ती झोपून राहिलेली असते. अशातच आता सकाळी 10 वाजलेले असतात. प्रियाचा फोन येईल आणि आपल्याला काहीतरी आनंदाची बातमी मिळेल असं महिपत स्वतःशी बोलत असतो, पण प्रियाचा काही केल्या फोन आलेलाच नसतो. त्यामुळे महिपतने पुन्हा एकदा प्रियाला फोन केलेला असतो. आता स्वतःचा फोन वाजतोय हे जेव्हा प्रियाच्या लक्षात येतं, प्रिया खडबडून जागी होते आणि लगेचच फोन ती रिसीव्ह करते. समोरून महिपत बोलत असतो, काय गे प्रिया, केलंस का काम? त्यावर प्रिया म्हणत असते, वाजले किती बघू दे. आणि तेवढ्या 10 वाजले आहे हे बघून मात्र ती चांगली चक्रावते. ती म्हणत असते, अहो रात्रभर तुमच्या विचाराने झोप लागली नाही मला, आणि आता सकाळी केव्हा झोपले आणि त्यानंतर उठल्यावर आता 10 वाजलेत, आधी फोन ठेवा, नंतर तुमचं काम करते मी. इकडे आपण पाहतोय आता प्रियाने इकडे तिकडे पाहिलेलं असतं की कोणी आहे का अर्जुनच्या बेडरूम बाहेर, तर कोणच नसतं. आणि लगेचच आता प्रिया हळूच अर्जुनच्या बेडरूम मध्ये शिरते. आता नेमकं मागून घरात आलेल्या अश्विनने हे पाहिलेलं असतं आणि तो स्वतःशी बोलत असतो, ही प्रिया नेमकं अर्जुन दादाच्या बेडरूम मध्ये का शिरली आहे? यावेळेला अर्जुन दादा नक्कीच बेडरूम मध्ये नसणार.
म्हणजे ही काहीतरी गडबड करत आहे. आणि अशातच आता थेट अश्विन प्रियाच्या मागोमाग नेमकं प्रिया काय करत आहे हे पाहण्यासाठी लपून छपून पाहत असतो. आता प्रियाने अर्जुनच्या महत्वाच्या काही फायली काढलेल्या असतात आणि ती एका पिशवीत भरत आहे हे अश्विनने पाहिल्यावर लगेचच अश्विन प्रियावर झडप घालतो आणि लगेचच आता तो बोलू लागतो, काय ग ए चोरटे, काय करतेस तू? त्यावर आता खूपच घाबरलेली असते प्रिया. ती म्हणत असते, अरे अश्विन तू आहेस का? अरे जीवच गेला असता माझा, काय मागून याची गरज होती तुला? त्यावर अश्विन म्हणत असतो, अगं विसरतेस का, काहीतरी चोरतेस तू, चोरटे म्हटलं मी तुला. त्यावर आता प्रिया म्हणत असते, अश्विन तू माझा नवरा आहेस ना, मग माझ्या बाजूने उभा राहा ना, मी आता संकटात आहे, मला साथ हवी आहे तुझी. त्यावर अश्विन म्हणत असतो, कसलं संकट? त्यावर प्रिया म्हणत असते, ते तुला मी आता नाही सांगू शकत, मला या फायली एका व्यक्तीला नेऊन द्याव्याच लागतील, नाहीतर माझा जीव धोक्यात आहे. त्यावर अर्जुनच्या महत्वाच्या फायली प्रिया अशा व्यक्तीला देईल की ज्याने अर्जुन दादा नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम मध्ये येईल, हा आता विचार अश्विन करत असतो. आणि शेवटी आता प्रियाला बाजूच्याच बेडवर अश्विनने जोरात ढकललेलं असतं आणि सगळ्या फायली हातात घेत पुन्हा त्या कपाटात ठेवलेल्या असतात. आणि लगेचच आता अश्विनने प्रियाची गचांडी धरलेली असते आणि बेडरूम मधून खेचत फरफटत हॉलमध्ये आणलेलं असतं आणि सगळ्यांना बोलवत अश्विनने असं म्हटलेलं असतं, आज मी काय सांगतोय सगळ्यांनी ऐका, मी आतापर्यंत या प्रियाला पाठीशी घातलं, पण ही माझी सर्वात मोठी चूक होती हे आता मला कळून चुकलं आहे. त्यासाठी मी आता या प्रियाला खरंच माझ्यापासून काय या घरापासून लांब करण्याचा विचार करतोय. त्यावर लगेचच आता पूर्णाजी म्हणत असते, अश्विन नेमकं काय झालंय ते स्पष्ट कर. आणि अशातच अश्विन म्हणत असतो, पूर्णाजी खरंच चुकलो मी, या मुलीला ओळखायला चुकलो. आधी ही अर्जुन दादाच्या मागे मागे होती, पण जेव्हा अर्जुन दादाने भीक घातला नाही त्यानंतर ही माझ्या मागे आली. मला वाटलं हिचं माझ्यावर मनापासून प्रेम असेल, पण हिने देखील मला फाट्यावर मारलंय, मला फसवलंय. आणि अशातच आता प्रतापराव म्हणत असतात, अश्विन मुद्द्याचा बोल. आणि अशातच आता अश्विनने जे काही घडलं आहे ते स्टार्ट टू एंड सांगितलं. त्यानंतर मात्र सगळ्यांची चांगलीच आता चेहरे अवाक झालेले असतात. आणि अशातच आपण पाहतोय फायनली आता प्रियाला सगळेच म्हणत असतात, खरंच तुझ्यावर ठेवलेला विश्वास तू अक्षरशः मोडकळीस आणला आहेस, तुला आता या घरातून कायमस्वरूपी बाहेर जावंच लागेल. प्रिया रडत असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आता या प्रियाला शेवटची एक संधी द्यायला पाहिजे का, का थेट तिला फाट्यावर मारत सुभेदारांच्या घरातून कुत्र्यासारखं हाकलून दिलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.